नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय संविधानाचे वाचन भाग दोन यामध्ये नागरिकत्व याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. यामध्ये या संविधानाच्या प्रारंभी भारताच्या राज्यक्षेत्रात ज्या व्यक्तीचा अधिवास आहे आणि जी भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मली होती किंवा जिच्या मातापित्यांपैकी कोणीही एक भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये जन्मले होते किंवा जी अशा प्रारंभाच्या लगतपूर्वी किमान पाच वर्षे इतका काळ भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये सामान्यतः निवासी आहे अशी प्रत्येक व्यक्ती भारताची नागरिक असेल. नेक्स्ट पॉइंट आहे पाकिस्तानातून भारतात आलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. यामध्ये अनुच्छेद पाच मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रामधून स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये आलेली आहे किंवा तिचा अथवा तिच्या मातापित्यांपैकी किंवा तिच्या आजाआजींपैकी कुणाही एकाचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस यात व्याख्या केलेल्या भारतात जन्म झाला असेल आणि अशा व्यक्तीने एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवसापूर्वी याप्रमाणे स्थलांतर केलेले असेल त्या बाबतीत आपल्या स्थलांतरणाच्या दिनांकापासून ती भारताच्या राज्यक्षेत्रात सामान्यतः निवासी असेल किंवा अशा व्यक्तीने एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी किंवा त्यानंतर याप्रमाणे स्थलांतर केलेले असेल त्या बाबतीत तिने नागरिकत्वासाठी डोमिनियन ऑफ इंडियाच्या सरकारने नोंदणी संबंधात नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याकडे त्या सरकारने विहित केलेल्या नमुन्यात व रीतीने या संविधानाच्या प्रारंभपूर्वी केलेल्या अर्जावरून अशा अधिकाऱ्याने तिची भारताची नागरिक म्हणून नोंदणी केलेली असेल तर ती व्यक्ती या संविधानाच्या प्रारंभी भारताची नागरिक असल्याचे मानले जाईल. परंतु कोणतीही व्यक्ती आपल्या अर्जाच्या दिनांकाच्या लगतपूर्वी निदान सहा महिने भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये निवासी असल्याशिवाय तिची याप्रमाणे नोंदणी केली जाणार नाही. नेक्स्ट पॉइंट आहे स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. यामध्ये अनुच्छेद पाच व सहा यामध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवसानंतर भारताच्या राज्यक्षेत्रातून स्थलांतर करून सध्या पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रामध्ये गेलेली आहे ती व्यक्ती भारताची नागरिक आहे असे मानले जाणार नाही. परंतु जी व्यक्ती आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रात याप्रमाणे स्थलांतर केल्यानंतर पुन्हा स्थायिक होण्यासाठी किंवा कायमचे परत येण्यासाठी कोणत्याही कायद्याच्या प्राधिकरणाद्वारे किंवा तदन्वये दिलेल्या परवान्याखाली भारताच्या राज्यक्षेत्रात परतलेली आहे तिला या अनुच्छेदातील कोणतीही गोष्ट लागू असणार नाही व अनुच्छेद सहा खंड ख च्या प्रयोजनांकरता अशी प्रत्येक व्यक्ती एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवसानंतर स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रात आलेली व्यक्ती असल्याचे मानण्यात येईल.
नेक्स्ट पॉइंट आहे, मूळच्या भारतीय असणाऱ्या पण भारताबाहेर जाऊन राहणाऱ्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क.
यात अनुच्छेद पाच मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती किंवा जिच्या मातापित्यांपैकी किंवा आजाआजींपैकी कोणीही एक गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस मुळात अधिनियमित केल्याप्रमाणे भारतात जन्मले होते आणि जी त्याप्रमाणे व्याख्या केलेल्या भारताच्या बाहेरील कोणत्याही देशात सामान्यतः निवास करत आहे अशी कोणतीही व्यक्ती जर तिने त्या काळी ज्या देशात ती राहत असेल त्या देशातील भारताच्या राजदौतिक किंवा वाणिज्यदौतिक प्रतिनिधीकडे डोमिनियन ऑफ इंडियाच्या सरकारने किंवा भारत सरकारने विहित केलेल्या नमुन्यात व रीतीने या संविधानाच्या प्रारंभापूर्वी वा नंतर नागरिकत्वासाठी केलेल्या अर्जावरून अशा राजदौतिक किंवा वाणिज्यदौतिक प्रतिनिधीने तिची भारताची नागरिक म्हणून नोंदणी केली असेल तर तर ती व्यक्ती भारताची नागरिक असल्याचे मानले जाईल.
नेक्स्ट पॉइंट आहे, परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने स्वीकारणारे व्यक्ती भारताचे नागरिक नसणे.
मध्ये कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादन केलेले असेल तर ती व्यक्ती अनुच्छेद पाचच्या आधारे भारताची नागरिक असणार नाही अथवा अनुच्छेद सहा किंवा अनुच्छेद आठ च्या आधारे भारताचे नागरिक आहे असे मानले जाणार नाही. नेक्स्ट पॉईंट आहे नागरिकत्वाचे हक्क चालू राहणे. यामध्ये या भागातील पूर्वागामी तरतुदींपैकी कोणत्याही तरतुदीखाली जी भारताचे नागरिक आहे किंवा असल्याचे मानले जाते अशा प्रत्येक व्यक्तीचे नागरिकत्व संसद जो कोणताही कायदा करील त्याच्या तरतुदींच्या अधीनतेने चालू राहील.
नेक्स्ट पॉइंट आहे, संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे विनिमय करणे.
या भागाच्या पूर्वागामी तरतुदींतील कोणत्याही गोष्टींमुळे नागरिकत्वाचे संपादन व समाप्ती आणि नागरिकत्वाविषयक अन्य सर्व बाबी यांच्यासंबंधी कोणतीही तरतूद करण्याच्या संसदेच्या अधिकाराचे न्यूनीकरण होणार नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संविधानातील भाग तीन म्हणजेच मूलभूत हक्क आणि समानतेचे हक्क याबद्दलची माहिती घेणार आहोत.